हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवते अगदी सोप्या पद्धतीनं घरातल्या आहे त्या साहित्यामध्ये एकदम टेस्टी असे दम आलू. तर चला मग वेळ न घालवता करूया सुरुवात. तर सगळ्यात पहिले इथं ना मी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. तर हे सात बटाटे आहेत. आता हे बटाटे स्वच्छ धुवून कुकरला लावून एक शिट्टी करून घ्यायची आहे. आता कुकर लावून घेतला, बटाटे शिजतायत तोपर्यंत ना बाकीची तयारी करून घेऊया. तर इथं सगळ्यात पहिले एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, दोन तुकडे अद्रक घेतले, एक चार पाच पाकळ्या लसूण, कोथिंबीर आणि बारीक चिरून टमाटं घेतलेलं आहे. त्यानंतर बघा कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये ना एक अर्धा चमचा तेल घातले. तेल गरम झालं की याच्यामध्ये ना बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा तुम्ही ना असं लांबका लांबकाही ठेवू शकता, पण इथं मी बारीक चिरून घेतला आहे, कारण ना बारीक कांदा चिरला ना लवकर भाजला जातो, त्यामुळं मी बारीक करून घेतले. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लांबका कापून घेऊ शकता. त्यानंतर याच्यामध्ये अद्रक टाकून घेतले आणि ना लसूण टाकून घेतलं आणि अद्रक लसूण ही छान असं परतवून घ्यायचं आहे. आता कांदा थोडासा लालसर झालेला आहे, तर आता याच्यामध्ये ना मी लगेचच टमाटं घालून घेणार आहे. टमाटंही इथं मी बारीक चिरून घेतलेला आहे, तर तुम्ही इथं टमाटं मोठं मोठंही चिरून घेऊ शकता. आता टमाटं टाकून झाल्यानंतर छान असं ना टमाटं परतवून घ्यायचं आहे मऊ होईपर्यंत. आता इथं बघू शकता टमाटं आपलं छान असं ना मऊ झालेलं आहे आणि कांदाही छान असा परतवून झालेला आहे. आता याला ना मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून ना बारीक करून घ्यायचं आहे. तर ह्याला थंड होऊ द्यायचं आहे. इकडं आपले बटाटेही चांगले शिजलेले आहेत. एकच शिट्टी वाजून घ्यायचं आहे. एक शिट्टीमध्ये छान असे बटाटे शिजतात, जास्त आपल्याला शिजवून घ्यायचं नाही आहे. तर आता याच्यावरली साल काढून घेतलेली आहे आणि त्याच कढईमध्ये ना आता याच्यामध्ये अर्धा चमचा तेल घालून घ्यायचं. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये ना आता बटाटे घालून घ्यायचे आहेत. आता बटाटे घालून छान असं ना लालसर होईपर्यंत चांगले परतवून घ्यायचे आहेत. आता बटाटे परततायत तोपर्यंत ना इथं टमाटे आणि कांद्याची पेस्ट करून घेऊया. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून बारीक अशी पेस्ट वाटून घ्यायची आहे. आता इकडं आपले बटाटेही छान असे भाजले गेलेले आहेत. त्यानंतर बघा इथं कढई ठेवलेली आहे. कढई चांगली गरम होऊ द्यायची. त्याच्यामध्ये ना दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर आता तर आता याच्यामध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये एक चमचाभर जिरे घालून घ्यायचे. जिरे चांगले फुलू द्यायचेत. त्यानंतर याच्यामध्ये दोन तेजपत्त्याचे पानं घातलेले आहेत आणि एक दालचिनीचा तुकडा टाकून घेतलेला आहे. आता हे छान असं परतवून घेतलं. त्यानंतर ना टमाटर आणि कांद्याची पेस्ट घालून घ्यायची आहे. आता पेस्ट घालून झाल्यानंतर बघा चांगलं तेल सुटेपर्यंत पेस्ट ना परतवून घ्यायची आहे. जेवढं पेस्ट छान परतली जाते तेवढं भाजीला टेस्ट खूप छान येते.
तर त्यामुळं ना छान अशी ती पेस्ट परतवून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. तर याच्यामध्ये ना थोडंसं पाणी घालून घेणार आहे, जेणेकरून ना मसाला खाली चिटकायला नको कढईला, त्याच्यामुळं ना पाणी घालून घेतलेलं आहे. आता पाणी घालून झाल्यानंतर छान असं ना तेल सुटेपर्यंत थोडंसं शिजवून घ्यायचं आहे मसाला. त्यानंतर अर्धा चमचा ना हळदी पावडर घालून घेतलेली आहे आणि ना एक चमचा याच्यामध्ये ना आता याच्यामध्ये ना गरम मसाला घालून घ्यायचा आहे. आता गरम मसाला घालून झाल्यानंतर याच्यामध्ये ना अर्धा चमचा धने पावडर घालून घ्यायचं आहे. आता धने पावडर घालून झालं की चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि छान असं ना परतवून घ्यायचं आहे. आता इथं तेल सुटलेलं आहे बघू शकता. त्यानंतर एक चमचा लाल तिखट घातलेलं आहे. आता तिखट घालून झाल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये ना मी एक हिरवी मिरची ना अशी बारीक तुकडे करून घालणार आहे. तर तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथं चांगलं सगळं मसाले परतवून घ्यायचे आहेत. तर आता इथं बघू शकता चांगलं मसाले परतवून झालेले आहेत आणि छान असं तेल सुटायला लागलेलं आहे मसाल्याला. तर याच्यामध्ये ना मी एक एक गिलासभर ना गरम पाणी करून घालणार आहे. तुम्ही या भाजीला दही तेन वापरू शकता, पण मी दही हे काही घातलेलं नाही आहे. आता इथं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि ना आता ह्या पाण्याला उकळी आल्यानंतर याच्यामध्ये जे बटाटे फ्राय करून ठेवलेले होते ते घालून घ्यायचे आहेत. तुम्ही ना मसाल्यामध्ये डायरेक्ट बटाटे घालू शकता, पण इथं ना मी पाणी घालून उकळल्यानंतर बटाटे घातलेले आहेत. अशा पद्धतीनं करून बघा, खूप छान टेस्ट येते भाजीला आणि तुम्हाला नक्की आवडेल. आता बटाटे घालून झाल्यानंतर छान असं ना सगळं बटाटे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि ना चांगलं असं एक पाच मिनिट ना सळसळ उकळवून घ्यायची आहे भाजी. तर आता इथं बघू शकता एक पाच मिनटं झालेली आहेत आणि भाजी बघा किती छान तयार झालेली आहे आणि भाजीला कलर बघू शकता. मी या भाजीला कश्मीरी लाल तिखट हे काहीच वापरलेलं नाही आहे. आपलं घरचं रोजचं रेग्युलर वापरातलं जे तिखट असतं तेच तिखट टाकलेलं आहे. तरीही भाजीला कलर बघू शकता किती छान आलेला आहे. तर आता आपली भाजी छान अशी तयार झालेली आहे. तर वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि कोथिंबीर घालून झाल्यानंतर चांगलं असं मिक्स करायचं आहे. तुम्हाला भाजी अजून थोडीशी ड्राय पाहिजे असेल तर याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी करा, म्हणजे ना खूप छान आणि टेस्टी भाजी बनते. तर आता मी ही भाजी भातावर खाण्यासाठी बनवलेली आहे, त्यामुळं थोडंसं पाणी जास्त घातलेलं आहे. आणि आता मस्त अशी आपली दम आलूची ही भाजी तयार झालेली आहे. जर तुम्हाला माझी अगदी साधी सिंपल अशी रेसिपी आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर चला मग भेटूया आणखीन एका अशा सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.